नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक सुरुवातीला आनंदाची बातमी तुम्हाला देण्यात येणार आहे. नगर परिषद जाहिरात दोन हजार पंचवीस विविध पदाकरिता येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याचा जो सेवा प्रवेश नियम आहे निश्चित झालेला आहे, ज्या शर्ती आहेत सरळ सेवा पदभरती संदर्भात, परंतु यामध्ये फक्त थोडंसं की विद्यार्थ्यांचा वरिष्ठ लिपिक असेल किंवा स्वच्छता निरीक्षक करिता अनुभव सांगितल्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. परंतु एक आनंदाची बातमी आहे, यामध्ये गट क आणि गट ड या दोन्ही पदाचा समावेश आहे. कोणकोणते पद आहेत? स्वच्छता निरीक्षक आहे, एएनएम जेएनएम असेल, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, कनिष्ठ लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक, हे जे सरळ सेवेचे पद आहेत याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. नेमकं काय सेवा प्रवेश नियमामध्ये काय सांगितलेलं आहे, कोणते पद पन्नास टक्के भरली जाणार, कोणते शंभर टक्के भरली जाणार आहेत. जाहिरात पूर्ण रेडी आहे, फक्त आता येण्याचीच आपण वाट बघतोय, ती येणारच आहे आठ ते पंधरा दिवसामध्ये. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, कारण आपण बऱ्याच दिवसाची उत्सुकता आहे, वाट बघतोय नगर परिषद जाहिरात कधी येणार आहे. तर कर निर्धारक, कर प्रशासकीय अधिकारी असेल किंवा स्वच्छता निरीक्षक असेल, लेखापाल असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, या सर्व पदाचा आपण बघणारच आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये नगर परिषद मधील सर्वात महत्वाचं जे पद आहे किंवा ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे एस आय चा, त्यांच्याकरिता सॅनिटरी इन्स्पेक्टरची टेक्निकल विषय सब्जेक्ट सहित बॅच अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आहे आणि सर्व विषय बेसिक पासून शिकवले जाणार आहेत, कन्सेप्च्युअल असणार आहे, कन्सेप्ट क्लिअर करून दिले जाणार आहे. तर याकरिता आपल्याला टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स पण मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. तर याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेला आहे सेवा प्रवेश नियमासंदर्भात ज्या शर्ती आहेत आणि अटी दिलेल्या आहेत त्याविषयी कधीचा आहे दिनांक, सीबीडी बेलापूर नवी मुंबई या ठिकाणचं जे पत्र जी आर आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे आताच आहे. यामध्ये काय दिलेलं आहे, ज्या अर्थी महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट नुसार कलम शहात्तर दोन नुसार राज्य शासनाच्या सेवेतील चतुर्थ वर्ग आणि तृतीय वर्गाच्या समतुल्य पदाव्यतिरिक्त अशा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांची अर्हता असेल, वेतन असेल, भत्ते, इतर सेवा शर्ती या संचालनाकडून काढण्यात आलेल्या सर्वसाधारण व विशेष आदेशाद्वारे निर्धारित करण्यात येतील, अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. हा भरमसाठ दिलेला आहे, परंतु महत्व महत्वाचं तुम्हाला सांगण्यात येईल, हे तुम्हाला पीडीएफ शेअर पण केली जाणार आहे. तर यामध्ये कोणत्या पदाचा समावेश, कोणाच्या सहीनिशी आहे, मनोज रानडे सर, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई. तर पुढे दिलेला आहे, बघूया आपण.
हे सर्वांना पाठवलेले आदेश दिलेले आहेत. आहारता तृतीय आणि चतुर्थ श्रेणीची गट क आणि गट ड संवर्गातील. ओके, या नियमानुसारच कार्यवाही करायची आहे किंवा जाहिरात पण अशीच प्रसिद्ध होणार आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, कोणत्या शाखेतील पदवी असेल, पदवीचा अर्थ काय दिलेला आहे. त्यानंतर माध्यमिक शाळांत परीक्षा म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेतलेली, म्हणजे नेमका दहावी बारावी तुमचा कोर्स स्वच्छता निरीक्षक असेल किंवा करनिर्धारक करिता कोणत्याही शाखेची पदवी असेल, लिपिक करिता मराठी इंग्लिशचं प्रमाणपत्र असेल, हे असं नमूद केलेलं आहे त्यांनी नियमामध्ये. ओके, ते कॉमन आहे, तुम्हाला ते सांगितलं जाणार आहे. ओके, बघा आता या ठिकाणी पद कोणकोणती भरली जाणार आहेत. तर गट ड ची नियुक्तीचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायत आस्थापनेवरील विविध संवर्गातील उदाहरणार्थ वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक आहे, उद्यान पर्यवेक्षक आहे, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल आहे. त्यानंतर आपल्याकरिता महत्वाचे जे आहेत खाली दिलेलं आहे गट क मधील नामनिर्देशनाद्वारे किंवा सरळ सेवेमार्फत स्वच्छता निरीक्षक, त्याची शारीरिक पात्रता काय आहे, तांत्रिक अर्हता काय असणार आहे. हे बघा, ज्या तांत्रिक अर्हता, ज्या पदाकरिता तांत्रिक अर्हता आवश्यक आहे अशा पदाकरिता परिशिष्ट क्रमांक एक मध्ये विहित केलेली तांत्रिक अर्हता नामनिर्देशनाद्वारे नियुक्त होणाऱ्या व्यक्तींना लागू राहील. अनुभवाची अर्हता संबंधित पदासाठी जो अनुभव धारण करणे आवश्यक आहे त्याबाबत परिशिष्ट एक मध्ये नमूद केल्याप्रमाणे का असणं गरजेचं आहे. ठीक आहे, वरील पदाकरिता थोडस या ठिकाणी मागच्या वेळेस नव्हता अनुभव किंवा वरिष्ठ लिपिक असेल, स्वच्छता निरीक्षक, त्या ठिकाणी अनुभवाची अट त्यांनी घातलेली आहे. तर त्याकरिता पण आता आदिवास उमेदवार भारताचा नागरिक असवा अथवा त्यासोबत आणि महाराष्ट्राचा किमान पंधरा वर्षाचा अधिवास करीत असल्याचे त्याचे सक्षम प्राधिकरणाने दिलेले प्रमाणपत्र त्याच्याकडे असणे गरजेचं आहे. ओके, त्यानंतर परीक्षेतील कालावधी हिंदी मराठी भाषा परीक्षेची तरतूद काय केलेली आहे. पदोन्नतीपूर्वक किंवा सरळ सेवेने हिंदी आणि मराठी भाषा उत्तीर्ण केलेली असणे अथवा उत्तीर्ण होण्यापासून सूट जर दिलेली असल्याबाबतची बाब वगळता ज्यांना सूट मिळाली आहे त्यांच्याकरिता पण हे लागू राहणार आहे. तर संगणक अर्हता M S C I T certificate असेल, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र ज्यांना ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता दोन अपत्य फक्त आवश्यक आहे, दोन अपत्यापेक्षा जास्त असतील तर फॉर्म भरता येणार नाही असं त्यांनी दिलेलं आहे. ओके, आता बघूया सर, जे विद्यार्थी शेवटपर्यंत व्हिडिओ बघतील त्यांना पूर्ण माहिती कळेल. वरिष्ठ लिपिक करिता काय दिलेलं आहे, वरिष्ठ लिपिकच्या पुढे आपण पात्रता बघणार आहोत. त्यानंतर आहे लिपिक टंकलेखक, त्यानंतर आहे पुढचं पद लघु टंकलेखक आहे, उद्यान पर्यवेक्षक, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल असेल. त्यानंतर सरळ सेवेमार्फत भरली जाणार आहे गाळणी चालक, प्रयोगशाळा सहाय्यक, कोणता आहे प्रयोगशाळा सहाय्यक गट क तांत्रिक सेवा. त्यानंतर अनुरेखक आहेत पद, खूप सारी पदं भरली जाणार आहेत. मेगा भरती आहे नगर परिषदेची. वैद्य आरोग्य सहाय्यक, बघा आता या ठिकाणी काय दिलेलं आहे त्यांनी, आरोग्य सहाय्यक गट क सरळ सेवा शंभर टक्के पद भरती होणार आहे, शंभर टक्के सरळ सेवेमार्फत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र उत्तीर्ण होणे म्हणजे एच एस सी बारावी उत्तीर्ण, तसेच शासनाचा बहुउद्देशीय कर्मचारी करिता विहित केलेला बारा महिन्याचा ओके एक वर्षाचा तुमचा कोर्स सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कंप्लीट होणे, पाठ्यक्रम उत्तीर्ण किंवा स्वच्छता निरीक्षक स्वच्छता निरीक्षक नेमणुकीकरिता अर्हता आणि नेमणुकीची पद्धत हे तर आपल्याला माहितीच आहे. अभ्यासक्रम उत्तीर्ण होणारा तुमचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट होणे गरजेचं आहे. संबंधित विषयाचा तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर आहे जागा परिचारिका, यामध्ये सरळ सेवा अंतर्गत शंभर टक्के पद भरली जाणार आहेत. बारावी उत्तीर्ण आणि परत तुमचा जनरल नर्सिंग किंवा मिडवायफरी पदविका अधिनियम अंतर्गत नोंदणी आवश्यक आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खासगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान तीन वर्ष, किती वर्षाचा, तीन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. हे सर्व पदे असल्यास सरळ सेवेने भरण्यात येतील. ओके, अजून गट ड चे पण पद आहेत, बरेच विद्यार्थी गट ड चा पण अभ्यास करतात. आणि अग्निशामक असेल, वाल, हवालदार, नाईक, शिपाई पदाचा समावेश आहे. मुकादम, माळी या सर्व पदे अं, कधी भरली जाणार आहेत? या जाहिरात नगर परिषद संचालनालय भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत गट क आणि गट ड चा समावेश असणार आहे. आता फक्त या ठिकाणी जे पद दिलेले आहेत, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा एएनएम जेएनएम चे मोठ्या प्रमाणामध्ये पदांचा जाहिरातीमध्ये समावेश होणार आहे. तर त्याकरिता अकॅडमीमध्ये आता बघा मनपा असेल, डीएमआर असेल, आर आर बी एम्स मध्ये ज्या जागा निघतात एएनएम जेएनएमच्या, तसेच नगर परिषद असेल, त्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता eight three two nine five double eight six two five या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. ओके, आणि लवकरात लवकर फार्मसिस्टच्या पण जागा आहेत, तर आपल्याला ऍडमिशन घ्यायचं आहे. तसेच व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तुम्हाला नक्कीच जाहिरातीविषयी आनंदाची बातमी दिलेली आहे तर लाईक करायचं आहे. आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन लवकरच येईल. Okay, thank you.